हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर रात्रीचे वाजलेले आहेत 3 आणि मी उठलेले आहे. तर तुम्ही बघितला असेल पाठीमागचा व्हिडिओ, आम्ही शेवगावला आलेलो आहे. तर शेवगावमध्येच आम्ही मुक्कामी थांबलेलो होतो. त्याच्या अगोदर आम्ही गुरुवारी पहाटे निघालेलो होतो. तर आम्ही शनी शिंगणापूर, देवगड, भुवनेश्वर मंदिर आणि त्यानंतर मग भद्रा मारुती, त्यानंतर मग शेवगावला आलो होतो. शेवगाव आम्ही हॉटेलवरती रूमवरती राहिलेलो होतो. ते एका रूममध्ये 15 जणं होती. छान अशी फॅनची सोय वगैरे होती. ते बघू शकता पाऊस चाललेला आणि खाली खूप छान असा परिसर आहे. फोटो वगैरे काढण्यासाठी, बड्डे सेलिब्रेशन. तर आता 3:30 वाजता गरम पाणी आल्यानंतर मग फ्रेश वगैरे झालं. आता वाजलेले आहे 4. तर आता आम्हाला निघायचं आहे, पण थोडंसं आठवण म्हणून आम्ही पावसातच खाली उतरले फोटो काढायला. थोडंसं किनारी किनारी जिथं पाऊस नाही लागत तिथं आम्ही उभं राहून फोटो काढत आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. पिऊ सिद्धीसुद्धा एवढ्या पहाटे उठलेल्या, घरी काय 8 वाजल्याशिवाय उठत नाही ना. आता बघा कशा फ्रेश झालेल्या आहे फोटो काढण्यासाठी. रात्रीची वेळ आहे त्यामुळे एवढं काही व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत नाही. तिथे फुलांची झाडं वगैरे शोची, ते बड्डे वगैरे सेलिब्रेशन करण्यासाठी छान असा परिसर होता. तर आम्ही थोडेसे फोटोशूट वगैरे करून घेतले, तेही पावसामध्येच. तर पावसातच आम्ही फोटो वगैरे काढलेले आहे. त्यानंतर आम्ही आलो होतो रूमवरती. तर पहाटेचे वाजले 4. आम्हाला 4 वाजता निघायचं होतं, पण थोडासा उशीर झाला. आता वाजले 4. सगळे रेडी झालेले होते. खाली बॅगा वगैरे घेऊन गेले. थोडंसं खाऊन घ्या. एवढं पहाटं कोणी खातं का? पण प्रवासाला गेल्यानंतर सगळेजण होते, तुम्ही घरी काय एवढ्या लवकर खाता का? पण प्रवासात गेल्यावरती भूक जास्त लागते, त्यामुळे एक पिशवी भरून खाऊन नेला होता. पिऊ सिद्धी होती. लहान लेकरं असलं की सगळं काय असतं. घरी येऊनच आम्ही सगळं शेंगदाणं, फुटाणं वगैरे, त्यांना वेपर्सचे पुडे वगैरे घेतले, ते बिस्किटं. तर त्यानंतर भेळ पण घेतलेली होती. तर आमचा प्रवास सुरू झाला रात पहाटे 4:15 वाजता. सगळेजण ST महामंडळाची ST आहे आमच्या गावामधून काढलेल्या. दरवर्षी म्हणजे प्रत्येक या पर्यटन स्थळावरती जात असते देवाधर्माला. श्रावण महिना होता. हा व्हिडिओ थोडासा एडिटिंग करायला टाईम लागलेला आहे. तर गार लागत होतं. सिद्धी बघा झोपी गेली वाटमध्ये, लगेच फ्रेश वगैरे झाली. तर त्यानंतर मग आमचा हा प्रवास, अंधार आहे बाहेर, काहीच असं दिसत नाही. पिऊ पण पटकनी झोपली, STत बसली नाही तेच, कारण पहाटे 3:30 वाजता त्यांना उठवलेलं होतं. तर त्यामुळे मी त्यानंतर मी 2 तासानंतर 7 वाजता आम्ही पोहोचलो होतो या सरपंच हॉटेलमध्ये. तर इथे गेलो होतो त्यावेळेस जे वेटर वगैरे असतात, आचारी वगैरे, ते कुणी दात घाशीत होतं तर कुणी तोंड धुत होतं असं वगैरे. तर आम्ही एवढी माणसं होतो ना STमध्ये, 40 ते 45 जणं होतो. तर आम्ही ते चहा वगैरे पिलो. त्यानंतर उशीर होईल म्हणून STतच नाश्ता करायला आणलं होतं, इडली आणि सांबर. त्यांनी ते प्लेटी वगैरे दिलेलं होतं. त्यानंतर आमचा STतच आम्ही नाश्ता वगैरे केला. त्यानंतर आमचा प्रवास पुढं झाला. माहूरगडला आम्ही निघालो होतो रेणुका मातेचं दर्शनासाठी. तिथं बघू शकता, मला वाटेत हिरवंगार असा परिसर लागलेला होता. तिथं बघावा फक्त असं हुलगं वगैरे अशी हुलग्या शेती होती, कापूस होता, बाकीचं कोणतंच पीक नव्हतं. असं ज्वारी, बाजरी वगैरे असं गावाकडं असतं सगळं असं तुरी वगैरे लागलेला होता. त्यानंतर मग आम्ही पोहोचलेलो रेणुका मातेचं दर्शनासाठी माहूरगडला. तर इथे बघू शकता पोहोचलो ना तेच प्रत्येकाची फुलवाल्यांनी चालली होती. आमच्याकडं फुलं घ्या, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, देवीला ओटी भरण घ्या, साडी चोळी घ्या वगैरे सगळीकडे असं तात्याने घेतलेलं आहे एक ताट. तर इथं बघू शकता छान असं फुलं वगैरे देवीसाठी, हे फुलं अर्पण करा, देवीचं आवडतं ते आहे. सगळेजण आपापल्या पद्धतीने विक्रेते होते. त्यानंतर आम्ही पुढे निघलेलो आहे. आता तिथे बघू शकता एक दादा म्हणते फुल घ्या देवाला वगैरे. काय होतं प्रत्येक वेळेस फुलं वगैरे घेतो, ती देवी पुढं फक्त 5 मिनटं ठेवलं, त्यानंतर पुढे आणून फेकून दिले जातात असं कचऱ्याच्या, किंवा तीच विकायला आणले जातात, किंवा दानपेटीत जर 10-20 तुमच्या इच्छेनुसार जर टाकलं तर ते तसं आहे. तर मी प्रत्येक देवापुढे 20-20 रुपये, 10-10 रुपये जसं इच्छेनुसार टाकलं होतं दानपेटीमध्ये. कुठेही मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरात गेलो होतो ते सुद्धा आम्ही पानं फुलं वगैरे काही घेतले नाही, कारण की पिंडीवरती वाहूनच देत नव्हते, तर त्यामुळे मी काहीच घेतलं नव्हतं. आज फक्त आत्याने चोळी ओटी घेतलेली होती, ते सुद्धा आपल्याला रिटर्न दिले जात असतं. तिथे बघू पूर्ण असं भरलेलं होतं. त्यानंतर बघा मावशी संग होती, त्या मला काय टेन्शन नव्हतं. पिऊ सिद्धी दोघी पण तिच्याच हाताला, सिद्धीला म्हणलं माझ्या हाताला धर, म्हणली नाही मावशीच्याच हाताला. मावशी चांगली होती, ते म्हणतात ना आई मरो मावशी उरो, खरंच मावशी खूप जीव लावते या दोघींना. बघा या दोघींनी हाताला धरले, माझ्या हाताला नाही नाही म्हणले, आम्हाला मावशीसोबतच जायचं आहे. गर्दी होती, मला एक जण माझ्याकडे, पण नाही मावशीबरोबरच पूर्ण अशा पायऱ्या चढलेल्या, उंच असं पायऱ्या होत्या. कोण कोण माहूरगडला गेले नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आतमध्ये गेलो होतो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेलं तर आम्हाला आरतीसुद्धा भेटली. सकाळी 10:30 वाजता आम्ही पोहोचलेलो होतो, तर आरती भेटली. तर आतमध्ये माहिती प्रत्येक मंदिरामध्ये फोटोशूट वगैरे काहीही व्हिडिओ काढून देत नाही. तर आम्ही पाया वगैरे पडून बाहेर आलेलो होतो. त्यानंतर इथे बघू शकता मीठ पीठ वगैरे देत असतात, तर हळदी कुंकू लावित होते. प्रत्येक मंदिराचा प्रत्येक जण इथं 10 रुपये टाका, 20 रुपये टाका टोकरीमध्ये वगैरे. तर हा आहे हिरवागार निसर्ग, असं हिरवागार पावसामुळे बघू शकतो डोंगर दरी असं नुसती शाल पांघरलेली आहे.
माहूरगडचा गड. एक दोन दोन बनवा.
दोघीला एक दोन्ही बाळाचं काढायचं.
हा. नाही, माहूरगड. चला वरती. हा गड वगैरे फोटो काढले आता मी ते. चला ए स्टॉल इथलं का? आई आली, चल. हा आपण काढू.
तर पाया वगैरे पडून आम्ही आता पुढल्या प्रवासाला निघालेलो होतो. पुढे कुठे निघाल्याचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. इथे उषा सिद्धीने खेळायला घेतलेला आहे. हे आम्ही भद्रा मारुतीमध्ये घेतलं. त्यानंतर पुढे गेल्यानंतर इथे श्री स्वामी समर्थ असं मठ होतं. इथं फ्री जेवण होतं. इथं भात, दोन भाज्या, चपाती, बुंदी असं जेवण होतं. इथं रेणुका मातेचं मंदिर होतं. इथे सगळं वगैरे होतं छान असं. आपण आपल्या हातानेच घ्यायचं. त्यानंतर आपली ताटंसुद्धा आपण स्वच्छ धुवून ठेवायचे असतात. तिथे बघू शकता आम्ही जेवायला बसलेलो आहे, कारण की सकाळी नाश्ता केलेला होतो. तर सिद्धी म्हणत होती मला एवढं नको आहे, तिला तरी थोडं थोडंच आणलेलं होतं. त्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही ते दानपेटीमध्ये इच्छेनुसार प्रत्येकाने टाकलेलं आहे. कारण जेवणानंतर एसटीमध्ये महामंडळाची एसटी तिथं आम्ही तिकीटसुद्धा फाडलं होतं, म्हणजे पावती फाडली होती. त्यानंतर मग केळं घेतली पिऊ सिद्धी केळं खाता ना कसला भारी हिरवागार निसर्ग दिसत आहे बाहेर बघू तर आम्हाला हिरवागार असं शेत वगैरे दिसत आहे. पवनचक्की इतक्या जवळून होत्या की असं वाटत होतं की खाली आहे. हे बघू शकता असं आभाळ वगैरे सगळीकडं असं.